नमस्कार मैत्रिणी, ठरलं तर मग या मालिकेमध्ये ना आता सायलीला असा काही एक पुरावा सापडणार आहे की त्यामुळे त्यांचं भूतकाळातील जे आयुष्य होतं ते पूर्ण पलटणार आहे. तर चला जाणून घेऊया. तर सायलीला आता बाबू नावाचा व्यक्ती भेटणार आहे. हा व्यक्ती कोण आहे? इथे सायली आता तुळजापुरात देवीच्या दर्शनासाठी गेलेली असताना त्यांना नशीबवान मालिकेमधील काही व्यक्ती भेटतात. ते मिळून सर्वजण देवीचं दर्शन घेतात आणि तेवढ्यातच तिला एक व्यक्ती तिथे दिसतो. तर तो बाबू असतो. हाच बाबू दोन वर्षापूर्वी अपघातामध्ये मरण पावला होता आणि मरण पावतेवेळी त्याने रविराजला सांगितलं होतं की प्रतिमाला मारण्याची मला सुपारी दिलेली होती म्हणून. ते सायली इथे अर्जुनला म्हणते की हाच तो बाबू आहे, पण हा जर दोन वर्षापूर्वी वारला होता तर तो आता इथे तुळजापुरात कसं काय? तर अर्जुन आता साक्षी मिळून तो बाबूचं प्रकरण नक्की काय आहे हे शोधून काढणार आहे. त्या प्रकरणामुळेच आता प्रतिमेला मारण्याची सुपारी नेमकी कोणी दिली होती हे अर्जुन आणि रविराजला कळेल का, हे सर्व आपल्याला पुढील एपिसोडमध्ये कळणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.